Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एक जर ब्राह्मण असेल तर दुसरा मराठा असतो, तिसरा वंजारी असतो, चौथा लमानी असतो, पाचवा अजून साळी असतो, माळी असतो. त्यामुळे हा काय प्रश्न
कार्यकर्ता सगळीकडे दबल्या गेला, कारण तिकीट वाटपापासून ते अगदी निवडणुकीपर्यंत, मतदानापर्यंत आणि माध्यमांनी सुद्धा, सगळ्या माध्यमांनी निवडणुकीमध्ये हायलाईट कुणाला केलं तर नेत्यांनाच केलं.
वरवर पाहता ती वन साईड निवडणूक होईल असं सर अगोदर वाटत होतं. ती मुख्यमंत्र्यांची सभाही तिथे झाली, पण तरी सुद्धा परतूरकरांनी त्यांना नाकारलं.
नेते काही दोन आघाडीतले नेत्यांनी एक परस्पर केलेले आरोप आहेत. आता याच्यात तथ्य किती हे आता वेळ सांगेन आणि जनता जनार्दन आता सुज्ञ झालेली, आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही.
की पैसा वाटला गेला, वोट खरेदी केले आणि ते लोकशाहीला घातक आहे. हे पालिकामध्ये पैसा प्रचंड वाप वापर केला आणि त्यामुळे ते, ते त्यांचा प्रभाव पैशामुळे झाला.
महापालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नाही होणार, पण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लोणीकर आणि दानवे यांचं मनोमिलन जे झालं आहे त्याचा निश्चित परिणाम येईल, चित्र वाटतं.
जालना जिल्ह्यातील तीनही नगर परिषदांचे निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडलेली आहे आणि याचा निकाल आता लवकरच एकवीस डिसेंबरपर्यंत लागणार आहे. आपल्यासोबत जालन्यातील काही ज्येष्ठ पत्रकार आहेत. नेमकं ही निवडणूक प्रक्रिया कशी पार पडली, यात कोणते फॅक्टर प्रभावी ठरले आणि निवडणुकीचा निकाल कसा लागू शकतो याबाबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर्व पत्रकारांचे स्वागत आहे. सर, काय सांगणार? सुरुवात तुमच्यापासून करतो. नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, याचा निकाल कसा लागू शकतो, कुठले फॅक्टर्स प्रभावी ठरले, काय वाटतं?
आपण जर सुरुवात केली भोकरदनमधून, भोकरदन तिथे माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा तो मतदारसंघ आहे, त्यांचे सुपुत्र आहे, तिथे आमदार आहेत. भोकरदनमध्ये भाजपाने स्वतंत्र निवडणूक लढवली. जवळपास त्यांना त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवल्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी पण स्वतंत्ररित्या निवडणूक लढवली. पण भोकरदन मतदारसंघामध्ये भोकरदन नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मुस्लिमांचं स जे मतदान आहे यावेळेस बहुमत सगळ्यात जास्त संख्येने झालं. आता निश्चितच ते भाजपच्या पारड्यात गेलत नसेल, त्यामुळे ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, आणि मागच्या वेळीचा निकाल बघता राष्ट्रवादीचा एक जो उमेदवार होता मुस्लिम समाजाचा, तो काही ठराविक तीनशे साडेतीनशे मतदानाने तो त्याचा पराभव झाला होता. तर ह्यावेळी ते ब मुस्लिम मतदान तिथे बहुतांश निर्णायक ठरू शकतं. ते आता कोणाच्या काँग्रेसच्या पारड्यात जातं की राष्ट्रवादीच्या हे आता आपल्याला नक्की सांगता येणार नाही. पण भाजप वगळता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं तिथे बहुमत येऊ शकतं असं मला वाटतंय. तसंच आपण जर अंबड नगरपालिकेत बघितलं तर अंबड नगरपालिकेत आतापर्यंत नारायण कुचे यांच्या भावजाई तिथे नगराध्यक्ष होत्या. वरवर पाहता ती वन साईड निवडणूक होईल असं सर अगोदर वाटत होतं, पण त्या स्थानिक ज्या नागरी समस्या आहेत त्या नागरी समस्यामुळे तिथले बरंच तिथलं वातावरण जरा बिघडलं आणि नंतर एकांगी होणारी जी निवडणूक आहे ती बहुरंगी झाली. राष्ट्रवादीला तिथे बहुसंख्य ठिकाणी उमेदवार मिळाले नाही, पण तिथं जमेची बाजू अशी आहे की नारायण कुचे हे आमदार असतानाही त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेवढ्या निवडणुका आहेत ते वैयक्तिक कार्यकर्ते निवडणूक न समजताच वैयक्तिक निवडणूक समजून ते ग्राउंड रूटला उतरलेत आणि त्यामुळं तिथे भाजप बहुमत संख्येने किंवा बहुमतानं येण्याची शक्यता वाटते. परतूरमध्ये भाजपच्या लोणीकर साहेबांच्या मिसेस मागच्या पंचवार्षिकला नगराध्यक्षाच्या रेसमध्ये होत्या, त्या उमेदवार होत्या. त्यावेळी मुख्यमंत्र्यांची सभाही तिथे झाली, पण तरीसुद्धा परतूरकरांनी त्यांना नाकारलं. तिथे प्रत्यक्षरित्या जेथले यांचं लोकलला वर्चस्व आहे आणि आताही ते बहुसंख्य पद्धतीने दिसत आहे. उबाठाच्या सपोर्टवर शक्यता आहे की तिथे जेथले यांचं जे राष्ट्रवादीचा गट आहे तो तिथे सत्तेत येऊ शकतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच. आपण जर बघितलं तर या ठिकाणी भोकरदनमध्ये दोन्ही राष्ट्रवादी आमने सामने होत्या. त्याचबरोबर अंबडमध्ये शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे दोन्ही मैदानात होते. तर परतूरमध्ये महायुतीचे तिन्ही जे पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष मैदानात होते. तर एकूण नगरपालिकेचा निकाल कसा लावू शकतो?
तिथं पहिल्यापासून सुरेश कुमार जेथलिया माजी आमदार यांचं पहिल्यापासून जरा वर्चस्व चांगलं आहे आणि आमदार लोणीकर यांना थोडंसं पहिले गेल्या पंचवार्षिकपासून जरा पडल्यामुळे त्यांच्या मिसेस आणि भाजपचं एवढं शहरात काही असं हे नाही आहे. जेथल्यांना चांगलं ठिकाणी त्यांनी विकास केला आहे, तिथं कामं केली असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता जनता काय ठरवेल त्याच्यावर आता शेवटी कळेल ते. आता आपण अजून असं स्पष्ट आपण नाही सांगू शकत.
भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे यांची प्रतिष्ठा पणाला होती, त्या ठिकाणी संतोष दानवे देखील निवडणुकीच्या प्रचारात पाहायला मिळाले. तर मग याचा कुठेतरी भाजपला फायदा होईल असं वाटतं भोकरदनमध्ये?
नाही, जसं आत्ताच यांनी सांगितलं आपले सहकारी पत्रकार भालेराव यांनी की बाबा तिथं मुस्लिम भाऊ जास्त आहे, तर तिथं त्याचा आतापर्यंत भाजपला कधीच चा संधी दिली भेटली नाही. आणि आता त्यांनी माजी राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि आमदार दानवे यांनी त्यांची बाजी पूर्णपणाला लावलेली आहे सत्ता काबीज करण्यासाठी. आणि केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता आणि त्यांचं म्हणणं आहे आता शहरातही सत्ता. पण आता कसं आहे, सध्या वातावरण विखुरलेले आहे. आता तिन्ही आता आतापर्यंत काँग्रेसची सत्ता तिथं चाललेली आहे. गेल्या वेळेस काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळे तिथं काँग्रेसची सत्ता होती, पण आता जनता तिथं काय ठरवेन आता सध्याच्या परिस्थितीला कोणाला कौल देते ही वेळच सांगेन. आता इथं
एक शेवटचा प्रश्न त्या ठिकाणी, राष्ट्रवादी शरद पवार गटाची भाजपसोबत छुपी युती आहे असे देखील आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या काळात झाले. तुम्हाला काय वाटतं आणि हे जर असं असेल तर भाजपला याचा नक्कीच फायदा होण्याची शक्यता आहे?
नाही, अशी चर्चा आहे. आता हे नेते काही दोन आघाडीतले नेत्यांनी एक परस्पर केलेले आरोप आहेत. आता याच्यात तथ्य किती आहे हे आता वेळ सांगेन आणि जनता जनार्दन आता सुज्ञ झालेली आहे, आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही किंवा नेता सांगतोय म्हणून जनता चालती असं काही विषय राहिलेला नाही. जनता सक्षम आहे आता त्यांच्या मतदान करायला, ते बरोबर करणार, ते त्यांचा कौल दाखवणार आता येत्या दोन तारखेला.
बरोबर. सर, काय सांगणार की महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या सभा पार पडलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी जोरात प्रचार झाला होता. निवडणुकीत देखील रंगत रंगत पाहायला मिळाली. प्रत्येक उमेदवार घराघरापर्यंत गेले, प्रचार केला त्यांनी. महाविकास आघाडीचे पण उमेदवार किंवा मग त्या त्या ठिकाणी जे रिंगणात उतरले त्यांनी देखील प्रचार केला पाहायला मिळाला. कसं वाटतं तुम्हाला, चित्र कसं असेल?
हे तीन पालिकामध्ये काय आहे की भाजपची प्रतिष्ठा सवाल आहे, प्रतिष्ठा. अंबडमध्ये काय आहे ते नारायण कुचे आणि कुलकर्णी फॅमिली हे डोमिनेटेड आहे, त्याला तिकडे फायदा होण्याची शक्यता आहे. आणि भोकरदनमध्ये काय झाला की वोट ऑफ डिव्हिजनमुळे दोन राष्ट्रवादीमध्ये काय झालं की शरद पवार आणि अजित पवार ते मुस्लिम कॅन्डिडेट उभं केलं आणि त्यामुळे काँग्रेसला नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि परतूरमध्ये काय आहे, परतूर एक पारंपरिक जो ते जितल्याच्या आहे, पण देवेंद्र फडणवीसची सभा मुळे भाजपला फायदा होणार असं दिसते. पण एकवीस तारीखला बघू काय बघतो.
त्याच ठिकाणी अजित पवारांनी देखील सभा घेत सभा घेतली होती. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची देखील त्या ठिकाणी म्हणजे परतूरमध्ये सभा पार पडली. म्हणजे या ठिकाणी या सभांचा काही ना काही इफेक्ट पाहायला मिळेल असं वाटतं.
इफेक्ट मिळ मिळणार, पण दोन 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 नेत्यामध्ये लढाई त्यामध्ये लोणीकर आणि जेतल्या, आणि जेतल्याचा प्रभाव ते जादा आहे तिकडे, त्यामुळे ते जेतल्याच्या शक्यता आहे असं असं दिसते.
बरं, एक शेवटचा प्रश्न. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली होती, त्या निवडणुकीचा प्रभाव या निवडणुकीत पाहायला मिळेल असं वाटतं?
आता काय पैसा आहे, असं कंपनी आली की पैसा वाटला गेला, वोट खरेदी केले आणि ते लोकशाहीला घातक आहे. हे पालिकामध्ये पैसा प्रचंड वाप वापर केला आणि त्यामुळे ते ते त्यांचा प्रभाव पैशामुळे झाला असं दिसतंय.
याचबरोबर लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर देखील प्रभावी ठरला होता. सर, काय सांगणार, मराठा फॅक्टरचा या निवडणुकीत पाहायला मिळेल का प्रभाव? मराठा असेल, ओबीसी फॅक्टर असेल?
नाही, इथं त्या हे स्थानिकचे प्रश्न असतात आणि प्रत्येकाचे आपापले संबंध असतात. इथं मराठा वगैरे काही संबंध नसतो, राखीव जागा असतात, एस सी, ओबीसी आणि ओपन. तर ओपनमधून पण इथं ओबीसी लोक निवडून येतात, त्यामुळे मराठा फॅक्टरचा इथे फार काही परिणाम राहणार नाही.
ओबीसीचे जे नेते त्यांनी आवाहन केलं होतं की ज्या खुल्या जागा आहेत त्या ठिकाणी देखील ओबीसी उमेदवार उभे करा आणि ओबीसींनी फक्त ओबीसींनाच मतदान करावे आणि ओबीसी उमेदवार जे त्यांना निवडून आणावं. तर मग असं वाटतं काही की या ठिकाणी ओबीसी मराठा हा वाद झाला असेल या निवडणुकीत?
इथं आपल्या परतूर, अंबड आणि भोकरदन तिन्ही ठिकाणी असा कुठेही वाद झालेला नाही. आता प्रश्न राहिला भोकरदनमध्ये ओबीसी महिला होते, तर तिथं ओबीसी महिला राजाभाऊ देशमुख जे विद्यमान ज्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या त्यांच्या सुनेला तिथं तिकीट भेटलेलं आणि ते विदर्भातले असल्यामुळे साहजिकच त्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट जुनंच आहे. आणि तिथं भाजपच्या वतीनं जे आहे त्या माळी म्हणून आहेत आणि दोन मुस्लिम कॅन्डिडेट आहेत जे दोन्ही राष्ट्रवादींनी दिलेले आहे, अजित पवार गट आणि पवार साहेबांचा गट, या दोन्ही गटांनी मिळून तिथं मुस्लिम कॅन्डिडेट दिलेले आहेत. आता प्रश्न राहिला तिथं असं कुठेही चर्चा झालेली नाही किंवा कुठलंही एक माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी हा इश्यू करण्याचा प्रयत्न केला भोकरदन तालुक्यात, भोकरदन शहरात, परंतु सामान्य जनतेत काही फार काही त्याचं जाणवलं नाही.
म्हणजे एकूणच या ठिकाणी जातीचा मुद्दा या ठिकाणी दिसणार नाही या निवडणुकीत.
नाही, हे निवड शहरात कसं असतं की शहरात शक्यतो सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात, ते आजूबाजूला कोण असते ते काही असं पर्टिक्युलरली कॉलनी झालेले आहेत आणि शेजारी एक जर ब्राह्मण असेल तर दुसरा मराठा असतो, तिसरा वंजारी असतो, चौथा लमाणी असतो, पाचवा अजून साळी असतो, माळी असतो. त्यामुळे हा काही प्रश्न शहरात नाही. ग्रामीण भागामध्ये गल्ल्या असतात आणि तिथं पण आता जवळपास जातीच्या भिंती तुटलेल्या आहेत. पण आता शेवटी राजकारणामुळे त्या जातीच्या भिंती निर्माण करणं सुरू आहे सध्या.
सर, काय सांगणार की या निवडणुकीमध्ये राजकीय मोठे बडे नेते जे आहेत, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या या ठिकाणी सभा झाल्या आणि नेतेच या ठिकाणी प्रचार करताना दिसले, मात्र जे नगरसेवक आहेत, नगरसेवक किंवा जे प्रत्यक्ष उमेदवार होते ते कुठे दिसले नाही. मग असं वाटतं का की नेते पुढे आले आणि कार्यकर्ते मागे गेले?
बरोबर आहे. ही खरं म्हणजे नगर परिषदेची जी निवडणूक आहे ना, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. म्हणजे सांगतात पण सगळे मोठे, म्हणजे मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांनी सांगितलं की ही निवडणूक कार्यकर्त्यांची, पण प्रत्यक्ष जर तुम्ही बघितलं असेल तर ही निवडणूक कार्यकर्त्यांची राहिलीच नाही. ही निवडणूक झाली होती नेत्यांची. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्रीपासून सगळे आमदार, खासदार यांनी स्वतःची प्रतिष्ठा याच्यात पणाला लावली आणि जणू काही हेच उमेदवार आहेत अशा पद्धतीचा सगळीकडे प्रचार त्यांनी केला. आणि त्याच्यामुळं काय झालंय की ही निवडणूक एक प्रकारे त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतली. त्याचं आता जे काय श्रेय घेण्याचं तर तेच प्रयत्न करणार आहेत. पण याच्यामध्ये काय आहे, नुकसान असं आहे की कार्यकर्ता सगळीकडे दबल्या गेला, कारण तिकीट वाटपापासून ते अगदी निवडणुकीपर्यंत, मतदानापर्यंत आणि माध्यमांनी सुद्धा, सगळ्या माध्यमांनी निवडणुकीमध्ये हायलाईट कुणाला केलं तर नेत्यांनाच केलं, की जो प्रत्यक्ष काम, पण काम कुणाशी पडणार आहे, दैनंदिन नगरसेवकाशी पडणार आहे, नगराध्यक्षाशी पडणार आहे. परंतु नगराध्यक्षाचा उमेदवार कोण आहे हे पण बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, पण पक्षाचा अशा पद्धतीचा सगळा प्रचार झाला. त्याच्यामुळे जर विधानसभेसारखा ट्रेंड इकडे राहिला, म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभेसारखा जर ट्रेंड राहिला तर तसा ट्रेंड येईल तिन्ही पालिकेमध्ये. म्हणजे अंबडमध्ये भाजपला लीड मिळू शकते, परतूरमध्ये पण तशीच लीड मिळू शकते, भोकरदनमध्ये तशी लीड मिळू शकते. पण जर मतदान करताना मतदारांनी तो ट्रेंड वगळला, म्हणजे बाजूला करून वेगळा विचार केला असेल लोकल लेवलला, तर निकाल बदलतील नक्कीच.
आपण जर बघितलं तर जे निवडणुकीची मतमोजणी होती ती इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशी होणार होती, आता ती पुढे ढकलली गेली, म्हणजे एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. यामुळे काही अ, पुढे जे होणाऱ्या निवडणुका आहेत यात फायदा फटका किंवा फायदा होऊ शकतो?
नाही, आता हे कसं आहे, नि-, निवडणूक आयोगाने हा जो निर्णय केला ना याच्याबद्दल सगळेच नाराज आहेत. म्हणजे सामान्य माणसं पण नाराज आहेत, अगदी जे अराजकीय लोक आहेत, नॉन पॉलिटिकल, त्यांना पण हे पटलेलं नाही आहे आणि सगळ्या राजकारण्यांनी तर त्याला विरोधच केला आहे. खरं आहे, आता हे निवडणूक आयोगासारखा इतका स्वायत्त स्व-, संस्था म्हणवते स्वतःला, तर त्यांनी इलेक्शन प्रोग्राम करताना डिटेल त्याचा सूक्ष्म विचार करायला पाहिजे होता. आरक्षण, बाकी कायदे याचा नीट विचार करायला पाहिजे होता. ते न करता काहीतरी अं, गडबड गोंधळीमध्ये उमेदवार, अं, कार्यक्रम जाहीर करणं आणि नंतर मग त्याला न्यायालयामध्ये चॅलेंज झालं, मग कोर्टाच्या याने झालं, हे लोकांसाठी मध्ये पण खूप वाईट सिग्नल गेलंय. अं, याचा परिणाम म्हणजे आता या निवडणुकीचा परिणाम जिल्हा परिषदेच्या निवडणुकांवर होणार आहेच आहे नक्की आता येणाऱ्या, पण आता आधी पहिल्यांदा महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि नंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका. तर महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये अशाच पद्धतीचं चित्र दिसेल, कारण मग आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जर असाच ट्रेंड राहिला, ह्या नेत्यांनीच निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतली तर मग तो तशा पद्धतीचा मतदार पण विचार करतात असं वाटतं मला.
नक्कीच. सर, काय सांगणार की निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, तुमचा अंदाज काय आहे, कशा प्रकारचं चित्र दिसू शकतं तिन्ही नगरपालिकांमध्ये?
आपल्या महाराष्ट्रामध्ये एकीकडं महायुती व महाविकास आघाडी आहे. फक्त या जालना जिल्ह्यामध्ये आपण फर्स्ट प्रथमतः बघितलं की या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ना कुठे महायुती आढळली ना कुठे महाविकास आघाडी, त्यामुळे सगळं चलबिचल झालं. उरला प्रश्न निकालाचे अंदाज. परतूरमध्ये माजी आमदार सुरेश कुमार जेथले यांचं वर्चस्व कायम आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचाच उमेदवार नगराध्यक्षपदाचा निवडून येणार. पुढला प्रश्न भोकरदनचा. भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे आतापर्यंत इतिहास आहे की ते नगरपालिकेमध्ये लक्ष घालत नाही, ते वर केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये लक्ष घालतात. त्यामुळे शक्यता असं वाटते की भोकरदनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार नगराध्यक्षता विजयी होईल. उरला प्रश्न अंबडचा. अंबडमध्ये जरी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात रोष होता तरीसुद्धा बा बाबुराव कुलकर्णी, दिवंगत बाबुराव कुलकर्णी यांचे चिरंजीव केदार कुलकर्णी यांचं प्रस्थ चांगलं आहे, संबंध चांगला आहे, त्यामुळे अंबडमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष उमेदवार निश्चित निवडून येईल.
अ, या निवडणुकीच्या पूर्वी आपण जर बघितलं तर मागील अनेक वर्षांपासून दुरावले गेलेले दोन नेते म्हणजे लोणीकर आणि दानवे एकत्र आले. अ, या निवडणुकीत ह्या दोघांच्या युतीचा किंवा या दोघांनी एकत्र आलेल्या त्यांच्या मैत्रीचा काही फायदा दिसू शकतो किंवा का- किंवा आगामी आगामी जे निवडणूक आहे त्यात काही फायदा होऊ शकतो भाजपला?
निश्चितपणे महापालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नाही म्हणा, पण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लोणीकर आणि दानवे यांचं मनोमिलन जे झालं आहे त्याचा निश्चितपणे परिणाम येईल, हे चित्र वाटतं मला.
आपण जर बघितलं तर अ, दानवे आणि लोणीकर यांची युती झाल्यानंतर लोणीकरांनी भोकरदनला जाऊन त्या ठिकाणी अ, कुठल्याही प्रकारची प्रचारसभा घेतली नाही. त्याचबरोबर दानवेंनी देखील अम, त्या ठिकाणी एक कार्यक्रम घेतल्यानंतर मग ते कुठे त्या ठिकाणी सक्रिय पाहायला नाही मिळाले प्रचारात. म्हणजे हे फक्त दाखवण्यासाठी युती असेल आणि पाठीमागे वेगळं काही चित्र असं वाटतं?
हो, निश्चितपणे विरोधकांना एक भय दाखवायचा हा प्रकार असतो असं वाटतं मला.
नक्कीच आपण जर बघितलं तर जालना जिल्ह्यातील भोकरदन, परतूर आणि अंबड या तीनही नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे आणि याचा निकाल लवकरच म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. मात्र जालन्यातील सर्व ज्येष्ठ पत्रकारांनी त्यांचे अंदाज बोलून दाखवले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला चांगले दिवस असतील हे जालन्यातील पत्रकारांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान जालन्यातील जे तीनही नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया आहे ती विकासाच्या मुद्द्यावर झाली आणि या निवडणुकीमध्ये जातीपातीचा फॅक्टर कुठेही कामात आला नाही किंवा तो प्रभावी ठरला नाही. मात्र त्या ठिकाणी झालेले प्रचार, नेत्यांच्या सभा यावरूनच ही निवडणूक रंगतदार झाली अशी चर्चा आणि अशा प्रतिक्रिया जालन्यातील पत्रकारांनी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.